नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या अशा ready to wear साड्या घालण्याची खूपच फॅशन आहे. या साड्या घातल्यानंतर खूप सुंदर दिसतात. या साड्या तुम्ही ड्रेसप्रमाणे परिधान करू शकता. साडीमध्ये स्त्रियांचं सौंदर्य अधिकच खुलतं. तुम्ही अशा साड्या नक्कीच घालू शकता. ज्या महिलांना साड्या घालता येत नाहीत, अवघड वाटतात, त्यांच्यासाठी या साड्या एकदम बेस्ट ऑप्शन आहेत. तुम्हीसुद्धा कार्यक्रमासाठी किंवा पार्टीवेअरसाठी या रेडी टू वेअर साड्या नक्कीच घालू शकता. या साड्यामुळे तुमचा लुक हा ग्लॅमर्स दिसू शकतो. या साड्या तुम्हाला पाचशे ते सहाशे रुपयामध्ये सहज मिळतात. या साड्या ज्या महिलांना, मुलींना घालता येत नाही त्यांच्यासाठी खूपच सुंदर आहेत. तरुणाईमध्ये तर या साड्यांचे खूपच वेड आहे. सध्या फॅशन शोमध्ये किंवा पार्टीवेअरमध्ये विशेष करून महिला ready to wear साड्या घालताना दिसून येत आहेत. या साड्यांवर खूप सुंदर असे फ्रिलमध्ये या साड्या मिळत आहेत. सिंपल या साडीला पिनअप केले की ही साडी तयार होते. म्हणून तुम्हाला साडी जर घालता येत नसेल तर तुम्हीसुद्धा अशा साड्या नक्की खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.